पाथर्डीत डीजेमुक्त गणेशोत्सव, पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या पुढाकाराचा सुवर्ण इतिहास. गणेशोत्सव आणि ईदच्या मिरवणुकीत डीजे विना शिस्तबद्ध वातावरण निर्माण करून पाथर्डी तालुक्याने संपूर्ण जिल्ह्यात आदर्श घालून दिला आहे. हा ऐतिहासिक उपक्रम शक्य झाला तो पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या ठाम पुढाकारामुळे. त्यांच्या प्रयत्नामुळे यंदा तालुक्यातील एकोणीस गणेश मंडळांनी डीजे विना मिरवणूक काढली. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले की जिल्हाभरात तब्बल ऐंशी डीजे कायमस्वरूपी जप्त करण्यात आले आहेत. पाथर्डी येथे झालेल्या गणेशोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णयुग तरुण मंडळाला प्रथम, सिद्धिविनायक मंडळ तिसगावला द्वितीय तर श्रीराम मंडळ शेवाळे गल्लीला तृतीय पारितोषिक प्रदान करण्यात आले. या उपक्रमात उपनिरीक्षक विलास जाधव, निवृत्ती आगरकर, संदीप ठाकणे, महादेव गुट्टे, संदीप ढाकणे, ग्रेड उपनिरीक्षक लक्ष्मण पवार, सहाय्यक उपनिरीक्षक नितीन दराडे व हवालदार नागेश वाघ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आमदार मोनिकाताई राजळे यांनी या उपक्रमाचे कौतुक करताना म्हटले की पाथर्डीकरांचा आदर्श जिल्ह्यातील इतरांनी घ्यावा. तर निरीक्षक विलास पुजारी म्हणाले, डीजेमुक्त उत्सव हा पाथर्डीकरांच्या संस्कारांचा पुरावा आहे. हा उपक्रम तालुक्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल यात शंका नाही. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आणि या तालुक्याच्या आमदार सन्माननीय राजळीताई, मंचवर उपस्थित इतर सर्व सन्मान्य सदस्य, समोर बसलेले पाथर्डी शहर आणि तालुक्यातील गणेश मंडळांचे सर्व पदाधिकारी, सर्वप्रथम ज्यांना सन्मानचिन्ह सन्मानपत्र मिळालं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक संकेत बाजूला ठेवून त्यांची परवानगी घेऊन बोलायला उभा आहे. पाच वाजता एक व्ही सी आहे, ते अटेंड करणं आहे, नाही म्हणजे एक म्हणून मी अगोदर बोलायला उभं राहिलो. इथं आज खरं तर मी मुद्दामहून येण्याचं कारण हे असं आहे की जिल्ह्यामध्ये हे तुम्हाला मी एक एक फक्त आकडेवारी सांगतो म्हणजे लक्षात येईल. इकडे बाबा तुम्ही, हां. खरं तर कुणालाच म्हणजे ज्याचा डी जे आहे, म्हणजे ज्याचं वाद्य आहे, त्याला सुद्धा ते वाद्य आवडत नाही. मी त्याच्या घरातल्या लोकांना जर विचारलं तरी सुद्धा तोही म्हणेल की कुणालाच न आवडणारा वाद्य आहे. परंतु आपण बघतो की ते वाजवलं जातं आणि हजारो लोकांना त्याचा त्रास होतो. लहान मुलं, वृद्ध लोकं, कित्येक वृद्ध लोकांच्या कानाचे पडदे निकामी हो झालेत असं सुद्धा डॉक्टरांनी अभिप्राय दिलेले आहेत आणि अहवाल आहेत.
जमीन हादरते म्हणजे आपल्याला लक्षात येईल. परवा ताई भिंगारमध्ये आम्ही गणेश विसर्जनाचा तो मानाचा गणपती होता, त्याचं विसर्जनाचा तो आम्ही प पूजेसाठी गेलेलो होतो. तिथं तो देशमुखांचा तो गणपती आहे जवळजवळ, आणि त्यांचा वाडा एक दीडशे पावणे दोनशे वर्ष जुना वाडा आहे. ते म्हणाले की इथून जेवढे गणपती जातात आणि ते डीजे वाजताना ते पूर्ण जी माती, त्यांचा मातीचा वाडा आहे, रात्रभरात जेवढे गणपती जातात आम्हाला दररोज ती माती लोटून काढावी लागते, इतका तो म्हणजे ते वाडा हादरतो. त्यामुळे आपला पानाचा पडदा किती नाजूक असतो. आम्ही यावर्षी ठरवलं होतं की हे जे काही डी जे असतील, सिस्टम्स असतील, त्यांच्यावरती कारवाई करायची. मंडळाला आम्ही सक्त सूचना दिलेल्या होत्या की याचा वापर आपण करू नका म्हणून, परंतु तरीसुद्धा काही मंडळांनी म्हणजे त्याचा वापर केला. आणि आपल्या फक्त माहितीसाठी सांगतो की जिल्ह्यामध्ये आम्ही दहा दिवसात बासष्ट अशा डीजेच्या सिस्टमवरती कारवाई केली आणि त्यांच्यावरती गुन्हे नोंद केलेत. ह्या सर्व सिस्टम जप्त केल्यात. आता फक्त गणेश मंडळ नाही, तर काल ईदच्या मिरवणुका झाल्या, तर ईदच्या मिरवणुकावरती पण तेरा गुन्हे नोंद झालेत की ज्यांनी डीजे वापरलेला आहे. असे बासष्ट प्लस तेरा इतके ऐंशी गुन्हे आम्ही ह्या दहा दिवसामध्ये दाखल केलेत. हे सगळे सिस्टम जप्त केलेले आहेत. हे सगळे सिस्टम ज्यांचे आहेत ते बारामती, पुणे वगैरे किंवा जळगाव वेगवेगळ्या भागातून नाशिकमधनं आलेले आहेत. नगर शहरातले किंवा नगर जिल्ह्यातले कमी आहेत. आता यांना वाटत होतं की आम्ही हे सिस्टम त्यांना दुसऱ्या दिवशी परत देणार आणि त्यांनी परत दुसरीकडे वाजवायला मोकळे, पण आम्ही हे सिस्टम त्यांना परत दिलेली नाही आणि आम्ही देणार पण नाही. उद्देश हाच आहे की कुठंतरी आपल्याला थांबलं पाहिजे, आपल्याला तारतम्य बाळगून यावर निर्णय घ्या घ्यायला पाहिजे. ते अगदी काय की कुठंतरी काही तरुणाईंना ते बरं वाटतंय म्हणून आपण ते चालू द्यायचं असं नको. कारण काय आपण समाजाचा विचार करायला पाहिजे, लहान मुलांचा विचार करायला पाहिजे. जे प्रेग्नंट आपल्या माऊली आहेत त्यांना तुम्ही विचारा की मला कोणीतरी खूप असे ताई ह्याच्याबद्दल सांगितला की एक माझ्याकडं डेलिगेशन आलं होतं, ते म्हणाले की म्हणजे नगर शहरामधून जिथून ती मिरवणूक जाते तर तिथल्या ज्या प्रेग्नंट महिला आहेत त्या रात्री त्या आपल्या नातेवाईकांच्याकडे जाऊन थांबतात. म्हणजे तो जो आवाजाचा दणदणाट आहे, ही जर परिस्थिती असेल तर कुठंतरी पोलीस विभाग म्हणून आम्हाला भूमिका घ्यायला पाहिजे आणि म्हणून ती भूमिका आम्ही घेतली. आणि कुठलेही म्हणजे काय की कुठं वाजला आपण काय की या धर्माचा वाजला का त्या धर्माचा वाजला का या जयंतीला वाजला का त्या जयंती, ह्याला अर्थ नाही. तो वाजला आणि कुणाला तरी त्रास झाला ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून आपण कारवाई जी आहे ती मोठ्या प्रमाणावर केली. त्या पार्श्वभूमीवरती मला जेव्हा कळालं की म्हणजे जेव्हा सुरुवातीला मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये ताईने आवाहन केलं, आमच्या पोलिसांनी म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर त्यांनी आवाहन केलं आणि त्या सगळ्याला तुम्ही सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि पाथर्डी शहर आणि तालुक्यामध्ये एकही डी जे वाजला नाही. ही अत्यंत अभिनंदनाची आणि म्हणजे अभि म्हणजे तो म्हणजे अगदी प्राऊड फील होतो मला की बाबा. आणि म्हणून मी पुजारी साहेबांनी मला काल सांगितलं असा आम्ही प्रोग्राम ठेवला आहे, तुम्ही याल का? मी म्हटलं मी नक्की येणार. कारण काय की एका बाजूला आम्ही ज्या पद्धतीनं एवढे गुन्हे नोंद करतोय, कारवाया करतोय आणि अशा पद्धतीनं एक तालुका असा आहे की कुठंतरी शांतपणे याला प्रतिसाद देतोय, ही बाब अत्यंत चांगली आहे. आणि म्हणून म्हटलं की या सगळ्या लोकांना मला भेटायचं आहे, त्यांचं अभिनंदन करायचं आहे, म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि ताई आपल्याला खूप म्हणजे मी एक म्हणजे आपले आभार व्यक्त करेन की आपण वेळोवेळी म्हणजे मोटिवेट केलेलं आहे, याबद्दल आपण म्हणजे क म्हणजे या या गोष्टीचा म्हणजे काय की जे काही समजा पोलिसांनी भूमिका मांडली यासाठी आपण आपणही आग्रह राह आग्रही राहिले. आणि प खरं तर म्हणजे काय असतं की चांगल्या गोष्टीची सुरुवात जी असते तर ती क या निमित्तानं होत असते. मला वाटतं की जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुका हा जो आहे तो पथदर्शक आणि दिशादर्शक म्हणजे डी जे बंदीच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे असं मला या निमित्तानं वाटतं. याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या निमित्तानं आता या जे सुवर्णयुग मंडळ आहे, सिद्धिविनायक मंडळ आहे, श्रीराम मंडळ आहे, यांनी पारितोषिकं पटकवलेली आहेत. म्हणजे आपण पू म्हणजे ज्या पूर्वापार चाललेल्या चालत आलेल्या ज्या गोष्टी होत्या, म्हणजे आपली कला असेल, आपला जो काही समजा व म्हणजे पारंपरिक वाद्य आहेत, तर त्याला विसरून आपण म्हणजे जे काही की थोडंसं म्हणजे हे झालेलो, विचलित झालो होतो, तर त्या गोष्टीला आपण बढावा देत आहात, तर ती गोष्ट खरंच निश्चित चांगली आहे. आणि आपलं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करतो. आणि आपल्याला म्हणजे यानंतर म्हणजे ताई मार्गदर्शन करणारच आहेत, तर मी निश्चितच या निमित्तानं आणि आपल्या सर्वांना मी एक हे करतो की आपण नगरला आल्यानंतर निश्चित म्हणजे माझ्याकडे आपण या तिकडच्या काही गोष्टी म्हणजे काय की ताईंच्या माध्यमातून त्या मला सांगत असतात, इथले काही प्रॉब्लेम्स असतील किंवा काय असतील, आपणही काय असेल तर मला निश्चित सांगावं. पोलीस विभागाच्या वतीनं ज्या गोष्टी म्हणजे करणं अपेक्षित आहे त्या निश्चित आम्ही करू. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अभिमानाचा दिवस यासाठी म्हणेल की आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, प्रशासनाला वेळोवेळी सहकार्य केलं आणि म्हणून आज एस पी साहेब आपल्या या गणेशोत्सवाच्या निमित्ताने तुम्हाला सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी मला वाटतं माझ्या या दहा वर्षाच्या कार्यकाळात पहिल्यांदाच पोलीस स्टेशनला असा सन्मान गणेश मंडळांचा होतोय, त्यामुळे पुजारी साहेबांचा आणि पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेल. शेवटी प्रशासन आणि ग्रामस्थ आणि तिथले नागरिक यांच्यामध्ये समन्वय असणं, एखादी अडीअडचण चर्चेद्वारे सोडवली गेलं तर एक दृढ संबंध त्या ठिकाणी निर्माण होतात. आणि म्हणून प्रशासनामध्ये काम करत असताना अनेक मर्यादा अधिकारी लोकांनाही असतात आणि मर्यादेपलीकडे की अधि-, अधिकाराच्या बाहेर जाऊन त्यांनाही काही काम करता येत नाही, परंतु समन्वयातून चर्चेतून आपल्याला अडीअडचणी सोडवता येतात. आणि म्हणून खरं तर साहेबांनी तर कौतुक केलं पाथर्डी तालुक्याचं की मी आवाहन केलं आणि डीजे बंद झाले. आता माहीत नाही त्यातले किती आपल्या नाराज झाले असतील की डीजे वाजू दिला नाही, परंतु कुठेतरी एक पाऊल आपण या ठिकाणी टाकलं. अनेक अडीअडचणी आहेत. खरं तर गाडी जाऊन आम्ही जरी लग्नाला गेलो तर आमचीच गाडी काचा त्या ठिकाणी खूप हादरे बसतात. आणि म्हणून आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीने, निसर्गाच्या दृष्टीने, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने कुठंतरी कठोर पावलं या ठिकाणी उचलावी लागतात आणि ती आपल्या सर्वांसाठीच आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आपण अतिशय भव्य दिव्य आणि पारंपरिक पद्धतीने कुठेही या दहा दिवसाला ईदला आणि गणेशोत्सवाला कुठलंही गालबोट लागलं नाही. अतिशय चांगल्या शांततामय वातावरण आपली गणपतीची मिरवणूक सुद्धा पोलीस प्रशासनाने, सर्वच प्रशासकीय यंत्रणेने या ठिकाणी योग्य नियोजन केल्यामुळे विसर्जन सुद्धा वेळेत झाले. पुढच्याही वर्षी गणरायाचं आपण अतिशय भव्य दिव्य, जसे आज पाच गावांनी एक गाव गणपती केलं, तालुक्यामध्ये आपल्या एकशे आठ ग्रामपंचायती आहेत, जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी आपलं ही संकल्पना राबवावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. आपण सर्वजण आलात. पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करेल की आपण चांगलं नियोजन केलं आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम. आता पोलीस स्टेशनकडे सामान्य नागरिकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, एक मनामध्ये भीती असते, परंतु कुठंतरी अधिकारी त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावत असताना तिथल्या नागरिकांना जर विश्वास संपादन केला असेल तर निश्चित एक चांगलं पाऊल मला वाटतं प्रशासनाचं आणि आपल्या सर्वांच्या दृष्टीने आहे. आज या निमित्ताने पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांचं मनापासून शुभेच्छा देते, आभार देते. पुढच्या वर्षी अशाच पद्धतीने आपण शांततेने आणि पारंपरिक पद्धतीने गणरायाचं स्वागत करूया. आगळे वेगळे संकल्प आमचे सगळेच गणेश मंडळ या ठिकाणी राबवत असतात, त्यांच्या वेगवेगळ्या उपक्रमांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.